नमस्कार, आपण पाहत आहात Royal Maharashtra News. सत्य, निर्भीड, निष्पक्ष आणि विश्वासार्ह पत्रकारितेचा आवाज. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील महत्त्वाच्या घडामोडी, बातम्या आणि जनतेच्या भावना थेट तुमच्या समोर.
रहिमतपूरमध्ये एसटी बसच्या धडकेत दुचाकीस्वार ठार. रहिमतपूर शहरातून एक दुःखद आणि धक्कादायक बातमी समोर आली आहे. चांदणी चौक परिसरात एसटी बसच्या धडकेत एका दुचाकीस्वाराचा मृत्यू झाल्याची घटना गुरुवारी घडली. मृत युवकाचे नाव गणेश बाळू पाटोळे, वय 22, राहणार पार्ली, तालुका कराड असे असून तो आपल्या दुचाकीने शिरवळकडे निघाला होता. रहिमतपूरच्या चांदणी चौकात एका मित्राला भेटण्यासाठी थांबले असताना एसटी बस MH 40 N 9232ने त्याच्या दुचाकीला जोरदार धडक दिली. या धडकेनंतर गणेश रस्त्यावर कोसळला आणि बसच्या पुढील चाकाखाली आल्याने गंभीर जखमी झाला. त्याला तातडीने रहिमतपूर आरोग्य केंद्रात नेण्यात आले, मात्र डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. पोलीस तपास. या प्रकरणी एसटी चालक दादासो भगवान डोईफोडे, राहणार ऐनकुळ, तालुका खटाव, याच्या विरोधात रहिमतपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून या भीषण घटनेचा पुढील तपास सुरू आहे.
Royal Maharashtra News, सत्य, निर्भीड, निष्पक्ष, विश्वास आणि भविष्य. आपल्याला आमच्या बातम्या आवडल्या असतील तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि हो, नवीन व्हिडिओ अपडेटसाठी बेल आयकन दाबायला विसरू नका. Royal Maharashtra News, तुमचा आवाज, तुमची बातमी.